दादा, आता आयुक्तांसोबत एक मॅरेथॉन मीटिंग झालेली आहे, तर कोणत्या मुद्द्यांवर आपण आयुक्तांचं लक्ष वेधलं?
हे बघा, प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी प्री मान्सूनच्या अनुषंगानं आणि डिझास्टर म्हणजे आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर काय त्या ठिकाणी तयारी करायला पाहिजे आणि एकूण कुठल्या कुठल्या गोष्टींची आपण खातरजमा केली पाहिजे या विषयावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नाले, गटारे याची स्वच्छता, होल्डिंग पॉन्डमधला साठलेला गाळ काढणे, डोंगरावर असलेल्या मातीचे ढिगारे पाणी पडल्यानंतर मातीच्या लोंढ्यासहित कुठल्या झोपडपट्टीच्या परिसरात येऊन जीवितहानी होऊ नये म्हणून त्याची एकूण सर्वेक्षण करावं आणि एकूण नीटस गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना मी पत्र दिलं आणि त्याचबरोबर आयुक्तांना सांगितलेलं आहे की तुम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्याकडे बैठक करून खुल्या डीपी डिस्ट्रीब्युशन बॉक्स किंवा केबल्स याच्या माध्यमातून कोणाच्या जीविताला हानी होणार नाही याची दक्षता घ्या.
एखाद्या वेळेस जर पाऊस पडला तर त्या ठिकाणी दोन चार पाच दिवस जर त्या ठिकाणी लोकांचं येणं जाणं झालं नाही तर त्यांना एकूणच गरजेच्या गोष्टी अन्नधान्य पांघरून वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवा आणि प्रत्येक वार्डमध्ये तशी त्या तयारी करा आणि तशा प्रकारची त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या गोष्टी होतील. फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये नवी मुंबईमध्ये असलेल्या फेरीवाल्यामध्ये साठ टक्के फेरीवाले बाहेरचे आहेत. म्हणजे त्या फेरीवाल्यांच्या विषयी मला पूर्ण दया आहे. केंद्र सरकारच्या फेरीवाला धोरणानुसार त्या त्या शहरातल्या लोकांची जबाबदारी त्या त्या शहराने घ्यावी. नवी मुंबई महापालिकेच्या मध्ये असलेल्या फेरीवाल्यांना त्यांचं सर्वेक्षण करून जो ज्या ठिकाणी राहतो त्याच नोडमध्ये त्याच सेक्टरमध्ये तो गावातला असेल, झोपडीतला, शहरातला असेल, त्याला ठिकाणी त्याला आपला उदरनिर्वाह करण्याकरता फेरीचा धंदा करण्यास संधी मिळाली पाहिजे. किंबहुना मागे बोललो तुम्ही की सिडकोकडून जे भूखंड आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये या फेरीवाल्यांकरता फेरीवाला झोन निर्माण करा. फुटपाथवर किंवा ज्या ठिकाणी वर्दळीचा रस्ता आहे, रेल्वे स्टेशन वगैरे या ठिकाणी असे फेरीवाले राहू नयेत आणि त्या फेरीवाल्यांना नियंत्रण करण्याकरता महापालिकेला स्वतंत्र पोलीस स्टेशन देण्याचं ठरलं होतं, तर ते पोलीस स्टेशन निर्माण करावं आणि एक पोलीस अधिकारी, महापालिकेचा अधिकारी राऊंड क्लॉक तिथे राहावा, जेणेकरून हे फेरीवाल्यांचा तिथे सुळसुळाट होणार नाही. होर्डिंग पॉलिसीच्या बाबतीमध्ये नवी मुंबईची होर्डिंग पॉलिसी आपण राज्य सरकारला दिली, त्याला तत्कालीन गृह म्हणजे नगरविकास सचिव मनुकुमार श्रीवास्तवजी यांनी सांगितलं होतं की नवी मुंबईची होर्डिंग पॉलिसी आणि हॉकर पॉलिसी महाराष्ट्राला लागू करण्यासारखी एवढी सुंदर बनवलेली आहे. दुर्दैवानं त्याचा पाठपुरावा झाला नाही. आज मी माननीय आयुक्तांना सांगितलेलं की तुम्ही त्या बाबतीत पाठपुरावा करा आणि सुरळीतपणे त्या ठिकाणी फुटपाथ राहतील, जाहिरातीचे कुठले बोर्ड पडून जसं घाटकोपरला जशी हानी झाली, जीवितहानी, तशा प्रकारे होणार नाही, याच्याकरता तुम्ही एकूण पुन्हा सर्वेक्षण करा. त्याचबरोबर शिक्षण धोरणामध्ये मी मागे बोलल्याप्रमाणे या वर्षापासून महानगरपालिकेच्या शाळामध्ये इंग्रजी, मराठी सक्तीची, हिंदी सक्तीची आणि मग नर्सरीपासून दुसरे विषय हे इंग्रजी माध्यमातून शिकवले जातील आणि टप्प्याटप्प्यानं दरवर्षी म्हणजे nursery, junior K G, senior K G, पहिली सातवीपर्यंत, दहावीपर्यंत, बारावी आणि पदवीधर होईपर्यंत गोरगरिबांच्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळेल आणि त्यांच्या मुलांना शेवटी पुढे शिक्षण मिळताना, व्यवसायात जाताना कुठेतरी इंग्रजी येत नाही ही बाब त्यांना अडचणीची ठरणार नाही. आता एम I D सीच्या सर्व्हिस रोडला असलेली हॉटेल्स माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मीटिंग झाल्यानंतर तिचं इतिवृत्त मंजूर झालं, त्याच्यामध्ये काही चूक झाली होती ती परत दुरुस्त करून आणली आणि म्हणून सर्व्हिस रोडच्या ठिकाणी बांधलेले हॉटेल त्यांना पर्यायी जागा देऊन त्यांना पर्यायी बांधून देऊन हे इथले सुरू झालेले जीविताला हानिकारक असलेले ते ज्या काही छोटे हॉटेल बिटेल ते काढून टाकावे अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. सिडकोकडून मिलू घातलेले भूखंड सुद्धा आपण लवकरात लवकर घ्यावेत. मँग्रोवचा प्रश्न, फ्लेमिंगोचा प्रश्न, एकूण औषध त्या ठिकाणी असले त्याचं एक्सपायरी डेट झाल्यानंतर त्याचं प्रत्येक औषध आणलं कधी, त्याचं एक्सपायर कधी होणार आहे आणि एक्सपायर झाल्यानंतर त्याचं एकूण त्याचं एकूण विल्हेवाट काय लावली याचा अहवाल माननीय आयुक्ताकडे यावा अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. एकूणच सगळे आमचे माझे सहकारी आज आले होते. बहुतांशी आयुक्तांनी एक निश्चितपणे सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे आणि साधारण पुन्हा एखाद्या महिन्यामध्ये परत आम्ही आयुक्तांकडे भेटीला येऊ. आपलं सगळ्यांचा आणि त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया याचा सहभाग मोठ्या प्रमाणात. आता तुमचे सोशल मीडिया तर साठ टक्के आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया साधारणपणे तीस पस्तीस टक्के आणि राहिलेली पंधरा टक्के प्रिंट मीडिया. ही ही वस्तुस्थिती आहे, ती कोणी नाकारू शकत नाही. म्हणजे सोशल मीडियाचा प्रभाव आज साठ टक्क्याचा झालेला आहे, पस्तीस टक्क्याचा प्रभाव झालाय इलेक्ट्रॉनिक मीडियाचा आणि प्रिंट मीडियाचा छोटा. आता म्हणून प्रिंट मीडियाचे आमचे दोस्त लोक आता स्वतःचे युट्यूब त्यांनी काढावी अशी माझी इच्छा आहे. मनोज <laughs>
दादा, आपण ऐरोलीचे आमदार आहात, बेलापूरमध्ये येऊन आपण काम करता असं मंदाताईने आरोप केलेला आहे.
हा,
माझ्या मतदारसंघात येऊन आपण का काम करता असा आरोप केलेला आहे मंदाताई.
कसलं काम केलं,
Belapur pump house, pump house Belapur.
कसलं? अरे पण तुम्ही प्रश्न असे की जनते, बघा मी नवी मुंबईचा नेता आहे, एकेकाली बेलापूर मतदारसंघाचा पण आमदार होतो मी, ऐकला का? आणि या ठिकाणी जे लोक माझ्याकडे अडचणी घेऊन येतील त्या त्यांच्याकडे तर जाईन मी. हा, येऊन जर का आम्ही ते दुसऱ्या काय गोष्टी केल्या तर तुम्ही सांगा ना, बोलायचा अधिकार आहे. परंतु जे जनतेची काम आहेत ती कामं करण्याला कोणाची अडथळा असावा असं असू नये. उद्याला जर जर बेला ऐरोली मतदारसंघामध्ये कोणी जनतेने काय ते म्हणजे मागणी केली आणि तर त्या दुसरे कोणी केलं त्याला माझं ऑब्जेक्शन नाहीये. ओके, चला.
दादा, दिघ्यातील भूखंडांना घेऊन खूप आज वातावरण तापलं. कुठेतरी अधिकारी कुठेतरी आज दलालाची भूमिका बजावत आहेत का? अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा मी स्वतः घेराव घालेन आज, असा इशारा आज आपण दिला. काय
नाही बघा की त्या ठिकाणी आपल्याला सोयीस्कर असलेला जो एम I D सीने दिलेला भूखंड तो आम्हाला नसला तरी चालेल, आम्ही दुसरा पर्याय आम्हाला द्या, ही हिंमतच कशी अधिकाऱ्यांची होते?
त्यांचे वेस्टेड इंटरेस्ट आहेत त्या लोकांचे. आणि माननीय आयुक्तांना सांगितले चौकशी करा, त्याच्यावर कारवाई करा. ओके. आणि एकोणीस तारखेला, एकोणीस जूनला हायकोर्टामध्ये केस आहे, त्यावेळेला ती आपली बाजू नेटानं आणि ताकदीनं मांडावी अशा प्रकारची भूमिका मी सांगितलेली आहे.
शुक्रवारी फ्लेमिंगो दौरा केला होता तुम्ही फ्लेमिंगोचा, तेव्हा तुम्ही अधिकाऱ्यांना कारवा- कारवाईचे आदेश दिले होते. नाल्याद्वारे पाणी.
तिथून तो रस्ता फोडून पाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे. थोड्याफार प्रमाणात पाणी आलं, आता पंप लावून त्या ठिकाणी पाणी टाकणार आहेत, ऐकला का? आणि ते काम होईल.
दादा, शिक्षण अधिकारी के ऊपर सस्पेंड करने का आप ही के पूर्व नगर सेवकों ने कहा है, अ, खुश नहीं है कामकाज.
अक्टूबर महीने में आई है शासन से, तो शिक्षण अधिकारी ने कार्रवाई करनी चाहिए थी. आखिर में वो इंडिविजुअल किसका सवाल नहीं है, ये यहाँ के जनता का जो प्रश्न है वो ऐसा उपेक्षित रखना उचित नहीं है. और सूरज पाटिल ने जो मांग की है, भले सस्पेंड करो वगैरह मैं नहीं बोलूंगा, लेकिन उनको वार्निंग तो देना चाहिए.
तर आजच्या बैठकीमध्ये तुम्ही जे जे मुद्दे मांडले त्यामुळे प्रशासनातल्या बऱ्याचशा उणिवा समोर आल्या किंवा त्यांची कार्यपद्धती, त्यांनी केलेल्या कार्यवाही, त्याचं डे डेमो दाखवल्यामुळे आपल्यालाही खूप माहिती समोर आली आणि आपल्या मुद्द्यामुळे प्रशासनालाही खूप माहिती मिळाली. पण अशा वेळेस आज एक लक्षात आलं असेल की अनधिकृत होर्डिंग जे आपल्या नव्या मुंबई सिक्स्टी थ्री होते त्यातले त्यांनी फिफ्टी नाईन हटवले, चार बाकी आहेत एम I D सीचे. तर इतक्या कालावधीपासून हे अनधिकृत होर्डिंग्स नव्या मुंबईत होते, आपला रेव्हेन्यू लॉस होत होता. तर ह्या अधिकारी वर्गाने त्याची जबाबदारी निश्चित करता येणार नाही का? किंवा जे हटवले, आता आयुक्त साहेब बोलले की त्यांच्या सांगाड त्यांच्या सांगाड्यामधून आपण ते वसूल करू, वसूल म्हणजे थोडक्यात नुकसान कारवाईची. तर असं करण्यापेक्षा त्यांचे काही त्यांच्या मालमत्ता धारक असतात ते आपल्याकडून त्यांच्या मालमत्ता गोठवणे किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे या कार्यवाहीबद्दल त्यांनी एक शब्दही काढला नाही. म्हणजे एक प्रशासनाला पाठीशी घालण्याचा प्रकार नाही का?
महानगरपालिकेमध्ये जसे एम I D सीमध्ये, सिडकोमध्ये, महापालिकेमध्ये आपल्या कर्तव्याशी बांधील न राहता दुसऱ्या कोणाच्या तरी काम करता काम करणारे प्रवृत्तीचे अधिकारी आहेत आणि त्यांचा शोध घेतलेला आहे. त्यांना निश्चितपणे आम्ही चौकटीमध्ये आणू. ना त्या ठिकाणी आले तर त्यांना या महापालिकेतून जावं लागेल, हे मी निश्चितपणे सांगतो.
दादा, सगळ्या गावांमध्ये हे कॉन्क्रीटचे रस्ते वगैरे केले जात आहेत, शेकडो कोटीची कामं काढलेली आहेत आणि चौका चौकात शहरी भागामध्ये जिथं चौक दिसेल तिथं कॉन्क्रिटीकरण केलं जात आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे एकतर आधीच परिस्थिती भयानक झाली आहे. ह्या गावातील वातावरण आधीच ह्या रस्त्यांमुळे आणि रस्त्यावरती आणि लोकांची घरं खालती ही अशी सगळी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आहेत त्या रस्त्यावरती रस्ते उभारून रस्त्यांची उंची वरती करण्यात आल्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरण्याच्या घटना या पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतात.
खरं आहे, खरं आहे.
सरसकट ह्या कॉन्क्रीटचे रस्ते उभारण्यावर आपला भर आहे का?
नाही नाही, अजिबात अजिबात भर नाही.
आणि
किंबहुना मी असं म्हटलेलं आहे की जे कॉन्क्रीटचे अनवॉन्टेड रस्ते आहेत ना ते थांबवा. त्या ठिकाणी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत शिक्षण विभागामध्ये, आरोग्य विभागामध्ये, नाले, गटरे, विद्युत दिवे, ज्या सर्वसामान्य माणसाच्या गरजांकरता पैसा उपलब्ध करायला शेवटी मी बोललो, अनावश्यक त्या ठिकाणी खर्चिक असलेले टेंडर काढू नका.
पामबीचचा रस्ता आम्हाला कळलं नाही की हा का खरवडला जातो आणि पुन्हा केला जातो. म्हणजे पामबीचच्या रस्त्यावरती आता चौदा पंधरा कोटी रुपये कुठ कुठल्या कारणास्तव आणि का खर्च केले, त्याच्यावर खड्डे होते, काय होतं, त्यावर लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही.
तुम्ही लेख तुम्ही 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 लेख लिहा म्हणजे मी प्रश्न विचारतो विधानसभेत.
दादा, या अनुषंगाने सांगतोय की कोर्टाने जेव्हा म्हटलं होतं हायकोर्टाने नव्या म्हणजे मुंबईच्या खड्ड्यांबद्दल, तेव्हा त्यांनी असं हे केलं होतं की ज्या ठिकाणी वाहतूक खोळंबा होतो, चौक असतात, त्या ठिकाणी खड्डे पडू नये म्हणून कॉन्क्रिटीकरण केलं होतं.
म्हणजे
पण आज असं चाललं की जिथं चौक दिसेल गावा गल्ल्यात त्या चौकात कॉन्क्रिटीकरण चाललंय. अधिकाऱ्यांचं असं म्हणणं, सिव्हिलला आम्ही जेव्हा विचारतो की आमच्याकडे फंड एवढा आहे तर आम्ही काय करायचं, शेवटी आम्हाला कुठेतरी खर्च करायचा आहे, म्हणून ते ग्लोबल वॉर्मिंग असो काय असो ते खड्ड्यात गेलं आणि चौकाचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे.
ही बाब गंभीर आहे. म्हणजे माझ्या असं निदर्शनास आलंय की काही काही वॉर्डमध्ये न्यूयॉर्कचा टाइम स्क्वेअर सारखं वातावरण निर्माण होतं आणि काही काही ठिकाणी दारिद्र्याच्या अवस्था आहेत. चार चार पाच पाच लाखाचे सुद्धा कामं डिस्कस, चर्चा अशा प्रकारे काही बेशरम अधिकारी फंड्स नाही म्हणतात, ऐकला का? तर मी आमच्या सर्व अधिक कार्यकर्त्यांना सांगितलेलं, तुम्ही बाबी पुढच्या वेळेला एक ते एकशे अकरा वॉर्डमधल्या सगळ्या गोष्टीची चर्चा आम्ही करणार आहोत.
आम्ही तुम्ही जे म्हणता ना की अनवॉन्टेड गोष्टीवरती खर्च होतो, तर तो टाळण्यासाठी तुमचे शिलेदार का काम करत नाहीत, ते ते का बघत?
नाही, हे बघा, हे बघा, ते प्रयत्न पूर्ण करतात. या ठिकाणी बेशरम झालेले काही अधिकारी आहेत, त्यांना लाज लज्जा शरम काही राहिलेले नाहीत. काही अधिकारी, सगळे अधिकारी नाहीत, काही काही सेन्सिटिव्ह आहेत, ते चांगलं काम करतात आणि जे नालायक आहेत त्यांचं काय सुधारणा घडेल असं वाटत नाही, त्यांना घरीच पाठवावं लागेल.